नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव दिवसेंदिवस वाढत आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 44,366 क्विंटलची. तर मित्रांनो, आज आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला आहे. तर सर्वसाधारण दर आहे म्हणजेच मित्रांनो, मीडियम कांद्याला सरासरी भाव मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 2800 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.